जतचा जेष्ठ नागरीक संघ उत्क्रष्ट संघ म्हणून घोषित. जत इथं जेष्ठ नागरिक संघटनेला उत्क्रष्ट संघटना म्हणून घोषित करून संघाचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण त्यांच्यासह सर्व सदस्यांचं यावेळी शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. लातूर इथं पार पडलेल्या राज्य अधिवेशनावेळी ही घोषणा करण्यात आली. लातूर इथं जेष्ठ नागरिक संघटनेचे राज्य अधिवेशन नुकतंच पार पडलं. प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील होते. यावेळी राज्यभरातले सुमारे 2000हून अधिक जेष्ठ नागरिक हजर होते. जेष्ठ नागरिक संघटनेचे पलूस तालुक्याचे लक्ष्मण पाटील यांना उत्कृष्ट काम केल्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र राज्य जेष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष अण्णासाहेब टेकाळे, सचिव चंद्रकांत महामुनी, लातूरचे जेष्ठ नागरिक जिल्हाध्यक्ष प्रकाश घातगी आदींसह सांगली, तासगाव, पलूस, वाळवा, जतसह राज्यभरातल्या विविध भागातून जेष्ठ नागरिकांनी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम घेतले. अधिवेशन खेळीमेळीत पार पडलं.